हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान रेसिपीमध्ये. तर आज आहे ना मी वांगं बनवणार आहे, काळ्या मसाल्यातलं वांगं बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे, रेसिपी काय आहे ते पुढं तुम्हाला सगळं समजेलच. तर मी ना धने घेतलेले होते, फुटाणे डाळ घेतलेली होती, थोडेसे शेंगदाणे घेतले होते, अद्रक लसूण घेतलेलं होतं, परत वांगे कट करून घेतलेले होते आणि खोबरं घेतलेलं होतं, कांदा भाजून घेतलेला होता. असं सगळं साहित्य मी काढून घेतलं. त्याच्यानंतर मी तवा ठेवला, तवा चांगला गरम होऊन दिला. तवा गरम झाल्यावरती ना सगळे जे मसाले असतात ना, धने जिरे काय काय काढलेलं होतं मी ते सगळं भाजून घेतलं. कांदा सगळं सगळं काय भाजून घेतलं मी व्यवस्थित. त्याच्यानंतर मी हे वाटण चांगलं थोडा वेळ थंड होऊन दिलं, भाजून घेतलं, थोडा वेळ थंड केलं आणि त्याचं मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता आहे ना भाजी कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये ना वांगं सगळं व्यवस्थित छान शिजतं, देठापासून तर व्यवस्थितमध्ये व्यवस्थित शिजतं. त्यामुळे ह्यावेळेस आहे ना मी म्हटलं कुकरमध्येच वांगं करून बघावं. तर छोटा कुकर होता माझा 3 लिटरचा, मग तो घेतला मी. त्याच्यामध्ये 2 उगळी तेल टाकलेलं आहे. तेलाला चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे तर थोडं चेक करून घ्या तेल गरम झालेलं आहे का. काळ्या मसाल्यातलं वांगं आहे ना आमच्या घरी आवडतं. जास्त वेळा मी कधी बनवत नाही, मध्ये मध्ये बनवते, आठवड्यातून 2 आठवड्यातून एकदा. तर तेल गरम झालं आहे, त्याच्यानंतर मी टाकला आहे कढीपत्ता. कढीपत्ता आहे ना धुवून घेतला होता म्हणून तो तेलामध्ये ना थोडासा असं उडत होता. त्याच्यानंतर इथं मसाले घेतलेले होते मी, कांदा मसाला, गरम मसाला आणि आमच्या इथे ना चिकन मसाला पण असतो. आम्ही चिकन खात नाही पण चिकन मसाला, मटन मसाला नाही वापरत मी, पण चिकन मसाला वापरते. तर तो मसाला टाकला, हळदी टाकली आणि थोडीशी लाल मिरची टाकली, कारण की हिरवी मिरची ना मसाल्यामध्ये टाकली नव्हती. त्याच्यानंतर हा मसाला सगळा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, छान असा मसाला परतून घेतलेला आहे. तर आपण जेव्हा वाटण बनवतो ना तेव्हा ना थोडं थोडंच पाणी घालून वाटण बनवा, जेणेकरून ना आपण मसाला परततो ना तेव्हा ते पातळ वाटण लवकर परतत नाही, त्याच्यातून तेल सुटत नाही. त्यामुळे ना थोडं थोडं पाणी घालून वाटण बनवायचं, म्हणजे तो मसाला पण छान परततो आणि मसाल्याला तेल पण सुटतं. तर त्याच्यानुसार बनवायचं. तर आता आहे ना चवीनुसार मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. मसाला परत एकदा चांगला परतून घ्यायचा आहे छान असा. जेवढा मसाला तुम्ही खरपूस भाजून घेणार, परतून घेणार, तेवढीच टेस्टी आपली भाजी पण होणार.
तर मसाला एकदम छान झालेला आहे आणि कमी गॅसवरतीच हा मसाला परतून घ्यायचा आहे, नाहीतर खाली कुकरला आहे ना डागू शकतं. त्यामुळे ना मसाला छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आहे ना चारमध्ये चार भाग केलेले आहे ना, असे सरळ का म्हणजे सगट असतात ना, तर ते वांगे मी इथं टाकून घेतलेले आणि वांगे पण आहे ना मसाल्यामध्ये छान परतून द्यायचे. एकदम मसाला ना वांग्यामध्ये जातो आणि मग टेस्टी पण होतात वांगे. आणि वांगे ना कापून आहे ना मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते, जेणेकरून आहे ना ते काळे पडत नाही. 5 ते 10 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते, जोपर्यंत मसाला भाजून होतो, परतून होतो.